निजदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणे जातवेदो महावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूत।
दन्तां हृदयारविन्दे भवां भवानी सहितं नमामि।
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्व मरणाचे वारी हारे पडलो आता संकट.
नमस्कार. महालक्ष्मी मंदिर सारसबाग पुणे यांच्या वतीने सर्व पुणेकरांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही ना विजयादशमीनिमित्त देवीला सोन्याची साडी अर्पण केलेली आहे की दरवर्षी आम्ही वर्षातून दोनदाच नेसवतो, एक विजयादशमी आणि दुसरं लक्ष्मीपूजन, जेणेकरून भक्तांना सोन्याचा आनंद व देवीचा कृपा आशीर्वाद लाभावा या मागचा हा उद्देश आहे. म्हणून ही साडी आम्ही नेसवली. या साडी करायला सुमारे सहा महिने लागलेले होते आणि सतरा किलोची साडी ही देवीच्या चरणी अर्पण केलेली आहे. सर्व पुणेकरांना विनंती आहे की आज आपण या सोन्याच्या साडीचा महालक्ष्मीचा दर्शनाचा लाभ घ्यावा. जय माता दी.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.